नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. 26 जानेवारी. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव राजवीर आहे. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. त्यानुसार सर्वांना समान हक्क व अधिकार मिळाले आहेत. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्या सर्व शूरवीरांना माझे वंदन. आपला भारत देश स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करीत आहे. चला तर मग आजच्या या मंगलदिनी आपण प्रतिज्ञा करू की आपण सर्व भारतीय देशाची एकता व अखंडता टिकवून ठेवू व देशहितकारक काम करू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.